क्रमांक दोन धन्यवाद अध्यक्ष महोदय झालंय त्यांनी उत्तर दिलेले आहे बसा बोला धन्यवाद अध्यक्ष महोदय सर्वप्रथम मी आपली सभागृहाची आणि मुख्यमंत्री महोदयांची दिलगिरी व्यक्त करतो कारण मला मी आलो अकरा एक ला आणि तोपर्यंत तो माझा प्रश्न निघून गेलेला ठेवलेला अध्यक्ष मोदय हो हा जो प्रश्न आहे या संदर्भात सविस्तर उत्तर हे आलेलं आहे खर तर, तर हा विषय जरी हा ओरसचा असला जिथे एका डी डी आरनी कन्व्हियन्स डीड हे करण्याकरता लाच मागितली पण हा विषय मला वाटतं संपूर्ण महाराष्ट्र जनसामान्यांचा आहे म्हणजे सरकारी कर्मचारी ज्यांना ज्या गोष्टीचा सरकार पगार देते ते काम करण्याकरता सामान्यांकडनं लाच मागितली जाते आणि म्हणून माझा पहिला प्रश्न असा आहे की या प्रकरणातील उत्तर तर आलेलं आहे पण हे जे उत्तर आहे हे रिॲक्टिव्ह आहे कारण कोणीतरी त्याची तक्रार केली आणि त्यानंतर अँटी करप्शननी त्याच्यावर कारवाई केलेली पण आपण आज कुठल्याही जरी सरकारी ह्याच्यात कामात जरी गेलात तरी साधी साधी माणसं काय अँटी करप्शनपर्यंत पोहोचू शकत नाही त्यामुळे कुठली प्रोएक्टिव्ह स्टेप या खालच्या स्तरावरचं करप्शन थांबवायला सरकार करणार आहे काय हे माझा पहिला प्रश्न आणि माझा दुसरा प्रश्न असा आहे वेग की जे डीडीआर आहेत यांना आपण वेगवेगळी कामं अलॉट करण्याची आपण त्यांना पावर दिलेली आहे दहा लाखापर्यंतच्या मग त्या मधूर संस्था असतील किंवा सुशिक्षित बेरोजगार असतील पण वास्तवस्थिती अशी आहे वस्तुस्थिती अशी आहे की कुठेही सुशिक्षित बेरोजगारांना किंवा मधूर संस्थांना ती कामं दिली जात नाहीत या मुख्यमंत्री मोदय या सगळ्यामध्ये कार्टिलायझेशन होतं आणि कितीतरी टक्के घेऊन विशिष्ट त्याच कॉन्ट्रॅक्टरना परत परत कामं मिळण्यात येतात आणि त्यामुळे सरकारचं जे उद्दिष्ट आहे की नवीन तरुणांना तिकडे रोजगार मिळाला पाहिजे तो पूर्ण होत नाही यावर आपलं सरकार काही करणार आहे असे आमचे दररोजचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचा लोकसंवाद लाईव्ह यूट्यूब चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा